भाग जो आहे ना त्याला झटक्या बसतात. हे बघा किती अंतर आहे, बघा एवढ्या अंतरातनं गाडी येते ते बघा कशा गाड्या. पुऱ्या कमरेला जे झटक्या बसतात त्याच्याबद्दल कोण नंतर विचार करणार. इतका मोठा गॅप आहे, कमीत कमी चार बोटांचा अंतर पडतोय, चार इतका गॅप पडला या रस्त्यांना. म्हणजे फ्लायओव्हरची जी माती आहे साफसफाई करतात ती पूर्ण माती ना असे ढिगारे पूर्ण फ्लायओव्हरवर असे ढिगारे उभे करून ठेवतात. परत चार चार पाच पाच बोटांचा अंतर पडला, एवढा गॅप आहे तरी पण बनवला जात नाहीये. पण जे झटक्या बसतात ना त्या झटक्यांमुळे ब्रिज बघा किती हलतोय. मी यासाठी हा व्हिडिओ अपलोड करतोय कारण मी भिवंडीत राहतो, भिवंडी माझे शहर आहे, मी इथे जन्माला आलो आहे आणि माझ्या शहरात विकास होत असेल तर ते आनंदाची गोष्ट आहे, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्यामुळे जर त्रास होत असेल तर ते आपण सांगणं नक्की खूप गरजेचं आहे. हा शेलार गावाकडे म्हणजे वाड्या रोडला जाणारा रस्ता तुम्ही पाहू शकता. हा रस्ता नाही ॲक्च्युली, रस्ता जो आहे तो खाली आहे, तुम्ही पाहू शकता. हा वंजारपट्टी नाक्याकडे जाणारा रस्ता आणि हा उड्डाणपूल आहे, तर A P J Abdul Kalam flyover म्हणजेच vanjarpattinaka उड्डाणपूल. तुम्ही रस्त्याची अवस्था बघा भेंडी किती एकदम भयंकर अशी आहे. फार गाडी बघा कशी आणावी लागते, एकदम सांभाळून सांभाळून आणावी लागते. अक्षरशः सत्यानाश झाला या रस्त्याचा. हे बघा इथे चार चार बोटाचा अंतर पडतोय पूर्णपणे, हे पाहू शकता. इतका मोठा गॅप पडला इथे. हे बघा कशा गाड्या चालवतात पूर्ण. जेव्हा गाड्या चालवलं चालवत आणल्या जातात ना, हा कमरेचा भाग जो आहे ना त्याला झटक्या बसतात. हे बघा किती अंतर आहे, बघा एवढ्या अंतरातनं गाडी येते ते बघा कशा गाड्या नेतात, इतक्या भयानक प्रकारे गाड्या चालवल्या जातात, अशा उडतात गाड्या. हे बघा पुऱ्या कमरेला जे झटक्या बसतात त्याच्याबद्दल कोण नंतर विचार करणार. इतका मोठा गॅप आहे. म्हणजे भिवंडी सध्या तोडफोड वगैरे चालू आहे. anjurphata ते कल्याण नाका रस्ता रुंदीकरणासाठी, त्या रस्ता रुंदीकरणाच्या अगोदर कमीत कमी इकडे जरी लक्ष द्यावे. या उड्डाणपुलावर जो फ्लायओव्हर आहे इतके मोठे मोठे पूर्ण रस्ते निघालेले आहेत, एवढा गॅप आहे पूर्ण रस्त्याच्या मध्ये आणि जो पिलर्स आहे त्याच्यामध्ये, ज्यामुळे येता जाता गाड्या तर स्लो कराव्या लागतात, प्लस जो त्रास होतो लोकांना तो तर खूपच भयंकर आहे. तुम्हाला मी अजून दाखवतो पुढे. रस्ता गेला बघा किती आहे बघा, कमीत कमी चार बोटांचा अंतर पडतोय, चार इतका गॅप पडला या रस्त्यांना, तुम्ही पाहू शकता. हे बघा इथून चार बोटं कंप्लीट बसतात, एवढा गॅप पडला या रस्त्याच्या मध्ये आणि जो मेन टाकला त्याच्यामध्ये, त्याच्यातनं या गाड्या चालतात. अशी हालत झाली पूर्ण रस्त्याची.
रस्त्याने उड्डाणपूल फ्लायओव्हरवरील कंडिशन आहे, फ्लायओव्हरवरची कंडिशन. भिवंडी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेची सफाई बघा. हे जे रस्ते आहेत म्हणजे फ्लायओव्हरवरची जी माती आहे साफसफाई करतात ती पूर्ण माती ना असे ढिगारे पूर्ण फ्लायओव्हरवर असे ढिगारे उभे करून ठेवतात. हे बघा, हे बघा किती माती आहे. हा, हे उचलणार केव्हा? हा पूर्ण ढिगारे पूर्ण रस्त्याला लावलेले आहेत. म्हणजे रस्ता साफ करायचा आणि ढिगारे ब्रिजच्या बाजूने ठेवायचे. आणि रस्त्याची अवस्था तर बघा एकदम भयंकर, खूपच बेकार. आणि मातीचे ढिगारे पूर्ण रस्त्याने लावलेले आहेत. हे बघा, या रस्त्यांची हालत बघा. हे बघा, एवढा मोठा गॅप पडला आहे, परत चार चार पाच पाच बोटांचा अंतर पडला, एवढा गॅप आहे तरी पण बनवला जात नाहीये. आणि याच्यामध्ये जे तुम्ही पाहू शकता इथनं तर पूर्ण जे खालचा भाग आहे ब्रिजचा तो देखील दिसत आहे. पाहू शकता किती लोडेड गाड्या येतात त्या. आणि इथे तुम्ही पाहू शकता बघा, हे बघा किती भयंकर अवस्था आहे या रस्त्याची. आणि आपण जिथे उभे तो vanjarpattinaka flyover, याच्या समोर सर्कल आहे मेन हा, आणि या सर्कललाच आपण उभे आहोत. ज्या गाड्या आहेत त्या वाडा मार्गे येणाऱ्या गाड्या आहेत. आणि तुम्ही हा रस्ता बघू शकता, इथे देखील तुम्हाला पूर्ण ब्रिजच्या खालचा पूर्ण पट्टा दिसेल. इथे झाला हा पूर्ण पट्टा जो आहे पुरा गायब झालेला आणि त्याच्या रस्त्याच्या मध्ये खूप गॅप पडलेला आहे, त्यामुळे कमरेला त्रास वगैरे होत असतो. तुम्ही पाहू शकता. आणि हा जो रस्ता आहे हा पूर्ण आपल्याला vanjarpattinaka मार्गे वाड्याला जाणार आहे. आणि या वाड्याला जाणाऱ्या रस्त्यावर फ्लायओव्हरवर पूर्ण रस्त्याची फार वाट लागलेली आहे, ॲम्ब्युलन्स चाललेली आहे. हे बघा, इतके झटके काल ॲम्ब्युलन्स जाते. आणि हा जो खड्डे पडलेले तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण खालचा पूर्ण एरिया दिसतो याच्यातनं. हे बघा किती झटके बसतात बघा. याचा आजार आजार पण येईल, त्याला कोण जबाबदार राहणार नंतर. तुम्हाला सर्व ब्रिज हालताना दिसत असेल, हा कॅमेरा हलत नाही, कॅमेरा एकदम स्टेबल आहे, पण जे झटके बसतात ना त्या झटक्यांमुळे ब्रिज बघा किती हलतोय खूप जास्त प्रमाणात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, माझं जे चॅनल आहे ते मी नेहमी रोड अपडेट वगैरे देत असतो. हा जो व्हिडिओ आहे यामागे म्हणजे असं काय नाही की न्यूज रिपोर्टर जे आहेत त्यांनी दाखवलं की भिवंडीचे लोकल न्यूज चॅनल आहेत न्यूज वन का काय आहे, त्यानंतर भिवंडी times वगैरे त्यांनी याबाबत नक्कीच पाऊल उचलावे, त्यांनी याबाबत व्हिडिओ अपलोड करावे. कारण मी यासाठी हा व्हिडिओ अपलोड करतो कारण मी भिवंडीत राहतो, भिवंडी माझे शहर आहे, मी इथे जन्माला आलो आहे आणि माझ्या शहरात विकास होत असेल तर ते आनंदाची गोष्ट आहे, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्यामुळे जर त्रास होत असेल तर ते आपण सांगणं नक्की खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शहराचे जे मुख्य अधिकारी, जे वरचे मान अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे की बाबा हा आपल्या शहरात आपण जे आपले नागरिक आहेत, भिवंडीवासी आहेत, त्यांना काय त्रास होतो काय नाही. ते मला त्रास होतो म्हणून हा व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि या व्हिडिओचा आता कोणाशी काय संबंध नाही, बस जो त्रास होतो तो होऊ नये. माझ्याप्रमाणे इतर देखील लोकांना होतो, त्यानंतर ते अपलोड करत नसतील किंवा त्यांना या गोष्टी संदर्भात व्हिडिओ अपलोड करणं वगैरे जमत नसेल किंवा काही इतर प्रॉब्लेम असतील, परंतु मला वाटलं की माझ्या भिवंडी शहराचा मला अभिमान आहे. भिवंडीत बऱ्याचशा आहेत. आता हे ब्रिज खूप हलतो, इथे उभा आहे, कंटेनर येतात जातात, त्याबद्दल थोडा भीती वाटते. तर काही वेगळा विषय नाही आहे. आपले जे भिवंडी लोकल न्यूज चॅनल आहे त्यांनी देखील या विषयाकडे लक्ष द्यावे आणि जे ब्रिजवर जे काही खड्डे वगैरे मी आता दाखवले जे त्याच्याबाबत आवाज उठवावा आणि जे मुख्य कमिशनर वगैरे जे कोणी असतात वरती आयुक्त वगैरे त्यांच्यापर्यंत ही बातमी जावी, तेवढंच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सध्या मी उभा आहे ते vanjarpattinaka flyover, sir A P J Abdul Kalam flyover. आणि तुम्ही या फ्लायओव्हरची अवस्था पाहू शकता. ते बघा, पूर्ण रस्ता एकदम भयंकर बेकार झालेला आहे आणि या रस्त्या ब्रिजवर हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे सर्व अँगल जे असतात लावलेले काम करताना ते सर्व दिसत आहेत. हे बघा, अशा प्रकारचा फ्लायओव्हर आहे. पूर्ण रस्ता त्यांनी हे झाले टोटल रस्त्यावर तुम्ही बघा हे अँगल वगैरे सर्व दिसत आहे.